तर आपण महत्त्वाच्या आगमन सोहळ्याकडे येऊ. त्या दिवशी समन्वयक समितीने फार म्हणजे चांगली भूमिका घेतली. मागच्या वेळेला म्हणजे खूप सारं झालं होतं, मी मागच्या वर्षी नव्हतो, पण जे मी ऐकलं म्हणजे गणेश उत्सवाचा धसका मी आगमन सोहळ्यामुळे जास्त घेतला साताऱ्याला. मी मी आनंदात होतो, काय ते नेहमीच आहे आपण बघितलं, पण आगमन सोहळा नावाचं एक वेगळं कळलं. याचं कारण असं आहे की ठीक आहे, ती एक पद्धत पडलेली आहे ती आता माझं वैयक्तिक म्हणणं त्याच्यामध्ये असं आहे की कोणताही सोहळा करताना नागरिकांना, लोकांना कमीत कमी त्रास व्हावा ही माझी इच्छा आहे, म्हणजे सगळ्यांचीच इच्छा आहे, तुमची इच्छा आहे. त्या दिवशी आम्ही एक वेगळ्या म्हणजे वेगळी एक आम्ही गुन्हे काही चांगले उघडकीस आणले, जवळजवळ बावन्न तोळ सोनं आम्ही जप्त केलं, जे आम्ही सगळ्यांना वाटणार आहोत, ज्या ज्या ज्यांचं ज्यांचं गेलं त्यांना. तर त्यावेळेला जेव्हा पत्रकार बंधूंना बोलवलं होतं तर त्या पत्रकार बंधू ते संपल्यावर काढलं त्यांनी की बाबा आगमन सोहळ्यामुळे लोकांना त्रास होतो, तर त्यांचं बरोबर आहे, कारण ते लोक त्यांना बोलत असतील. आता तुम्ही चांगली भूमिका घेतली की शेवटी हा काय हे म्हणजे प्रत्येक ट्रेड ऑफ आहे ना, लोकांनाही कमी त्रास होणं, त्याच वेळेला ह्या सगळा आनंदही उपभोगणं हेच आहे ना शेवटी. आपण, आम्ही आणि तुम्ही हे वेटिंग करतोय त्याचं कारणच हे आहे की फक्त एकच माणूस आनंद घेऊ नये, सगळ्यांना तो आनंद थोडा थोडा मिळावा. काही म्हणजे शेवटी गणेश उत्सव जेव्हा सात आठ दिवस होतो तर काही बाबतीत आपल्यालाही आता बघा खूप झाले, म्हणजे मला आठवतं मी जेव्हा सिव्हिल सर्व्हिसेस करायचो तेव्हा हे बारा वाजता सहा वाजता बंद व्हायचं काय प्रकरण नव्हतं. आणि तेव्हा ते कैदी पिक्चराचं एकोणीसशे त्र्याऐंशीचं एक गाणं आहे बांगो म्हणून, तर ते रात्री एक दोन वाजता ते बंद व्हायचं, एक तास तो करायचा आणि तीन चार वाजता परत बांगोनी मला जाग यायची. आता ते हे झालं. त्या दृष्टीने मी एकच आपल्याला हे करतो की माझी एक स्वतःची वैयक्तिक आहे की ही जी हिंदी गाणी आहेत ना वेगवेगळी, ती तर आपण दररोजच ऐकतो, दररोज मला वाटतं वर्षभर सगळे ती ऐकतातच ना. मग गणेश उत्सवाचं वेगळं असेल तर मला वाटतं त्या दिवशी तरी आपण भजनं कीर्तनं गणरायांचं चांगली चांगली गाणी लावायला पाहिजे. आणि फार सुंदर गाणी आहेत मराठीत, फारच सुंदर. तर ती जर लावली कंटिन्युअस तर ही जी हिंदी गाणी कमी लावली तरी मला वाटतं चौपाटीवरचे भांडणं कमी होतील, असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. तर आता या आगमन सोहळ्याकरता आपण तारखा दिलेल्या आहेत, तर मी वाचून दाखवतो. दहा, बारा, पंधरा, सोळा, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. सव्वीसच आहे ना? नाही नाही, आता सत्तावीस तारखेला तर ते ऑफिशियल गणेश आगमन आहे, त्यामुळे ते काय हे नाही आहे, त्यामुळे या सहा तारखा आल्या. आता मी काही गोष्टी आता मी बोललो ना की पहिल्यांदा आपण चांगलं बोलू, नंतर काही गोष्टी स्पष्ट बोलू. आम्ही प्रशासनातर्फे त्या दिवशी कलेक्टर सरांशी झाली, काय आहे की आगमन सोहळा नवीन आहे, त्याला शेवटी एखाद्या प्रोसेशनला महाराष्ट्र पोलीस ॲक्टनुसार परवानगी द्यायला लागते आणि परवानगी देताना काही आम्हाला बंधनं पाळायला लागतात, आम्हाला वरही कळवायला लागतं की नवीन प्रथेला आम्ही का परवानगी देतोय, बरोबर आहे. त्यामुळे आम्ही इनफॅक्ट मी स्पष्ट सांगतो की प्रशासन जे पोलीस, शेवटी मी जेव्हा आमच्या लोकांशी बोलेन तेव्हा ते काय बोलतील, त्यांचं काय विजडम आहे, त्यांनी तर माझ्यापेक्षा इथे जास्त काम केलं आहे ना. त्यांच्याशी बोलताना मला लक्षात आलं की आगमन सोहळ्याला आम्ही परवानगी देत नाही, देत नाही परवानगी, मागच्या वर्षी दिली नाही, त्यामुळे काही गुन्हे दाखल झाले. मी स्वतःहून तुम्हाला आता ज्या गोष्टी सांगतो त्या लक्षात घ्या, त्या काही कटू आहेत, काही चांगल्या आहेत, काही मधला मार्ग आहे. तो असा आहे की आम्ही सोळा आणि तेवीस तारीख दिली की शनिवार, दोन शनिवार आहे, दोन शनिवार तुमचे सुदैवाने ते आहे. या शनिवारी आम्ही आपल्याला परवानगी देऊ रितसर बॉम्बे महाराष्ट्र पोलीस ॲक्टनुसार. उरलेल्या दिवशी समन्वयक समितीतर्फे आम्ही मधली भूमिका घेऊ की जर आम्हाला एकशे बाराला कॉल आला नाही, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल एकशे बारा नावाची एक व्यवस्था आहे, माहिती आहे का सगळ्यांना? एकशे बाराला जर कोणी कॉल केला तर तो रेकॉर्डवर येतो आणि त्याचं उत्तर आम्हाला डी जी ऑफिसपर्यंत द्यायला लागतं. तर त्याच्या आणि मग तिथे आम्ही काही ते काहीच नव्हतं, तसं नव्हतं, कारण हल्ली काही शूटिंग आहे, सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आगमन सोहळा करताना आपण कृपा करून शक्यतो ट्रॅफिकला कमीत कमी त्रास होईल. कारण तुम्हाला सांगतो इथे एस टी स्टँड जे आहे ती नेमकं त्या जुन्या गाड्याच्या तिथे तिथल्या येणाऱ्या जी म्हणजे जे लोक आहेत त्यांना तिथे घुसता येत नाही, विशेषतः विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना खूप वेळ लागतो, कारण ते सगळं बंद पडतं ना, बरोबर आहे ना. कारण ते शहराचं नाडीच चोक झाल्यासारखं होतं जर एकच मिरवणूक खूप काळ काढली तर. त्यामुळे माझं म्हणणं आहे की कमीत कमी वेळेत चांगल्या प्रकारे लवकरात लवकर ते इतर पाच दिवशी जर तुम्ही मिरवणुका काढल्या आणि तसा काय फारसा प्रॉब्लेम आला नाही तर आमच्यातर्फे स्वतःहून आम्ही काही गुन्हे दाखल करणार नाही, प्रोव्हायडेड थोडंसं शिस्तीत आणि व्यवस्थित गेलं आणि एकशे बाराचे कॉल आले नाहीत आम्हाला, बरोबर आहे. शेवटी एकशे बाराचा कॉल काय आमच्या हातात नाही आहे तो, अहो ते लक्षात येतं ना आमच्या, पण शेवटी पोलीस म्हणून आम्हाला प्रत्येक अटेंड करायला लागतं. तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की त्याच्यामध्ये समन्वयाची भूमिका घेऊ, पण पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा मग थोडं, कारण काय कुठेतरी यायला म्हणजे मला असं सांगण्यात आलं की मागच्या वेळेला खूप वेळेला निघाला,
चोवीस वेळेला निघाला.
आता सात हे म्हणून तर मी हे स्पष्ट बोललो ना, हे एवढं ओपनली मागच्या वेळेला झालं होतं का असं काही बोललं, बरोबर. तर दोन वेळेला परवानगी, इतर ठिकाणी आम्ही फार समन्वयाची भूमिका घेऊ शक्यतो, कारण गुन्हा दाखल करणं हे मलाही आवडणार नाही. याचं कारण असं की अशा प्रकारचे जेव्हा गुन्हा दाखल करतो तर त्या आरोपी अटक करणं आणि सगळी भानगड करणं काय आहे, जेव्हा खून दरोडा बलात्काराचा गुन्हा असतो तेव्हा आम्हाला एक नैतिक अधिकार असतो की झाला तू गुन्हा केलाय चल अटक कर, पण जेव्हा अशा प्रकारचे सामाजिक ह्याच्यातनं गुन्हे दाखल होतात तर आमची थोडी चलबिचल होते ना, कारण आम्हाला अटक करणं ते आवडत नाही ना, कारण त्याला मग तो म्हणतो की काय उगाच म्हणजे आम्ही आमचा आनंद घेतो आणि तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे ती शक्यतो आम्ही ती भूमिका घेऊ की एकशे बाराचे कॉल ठीक आहे, खोटे काय करत असेल, मुद्दाम करत असेल, पण लक्षात येते परिस्थिती की व्यवस्थित आहे. आणि आमची आमचे अधिकारी तेवढे सहकार्य करणारे नक्कीच आहेत असं मला वाटतं, असं काय मुद्दामून. पण त्याच वेळेला जर एकशे बारा किंवा तशा तक्रारी आल्या नाही तर आम्ही नक्की करू, पण इतर दिवशी मात्र आम्ही नक्की छत्तीसनुसार गुन्हे दाखल करू. हे सात दिवस सोडता उरलेल्या दिवशी आम्ही गुन्हे दाखल करू म्हणजे करू नक्की. आणि हे दोन दिवस आहेत सोळा आणि तेवीस, मी तर म्हणतो सगळ्यांनी यायला आम्ही रितसर तुम्हाला परवानगी द्यायला तयार आहोत, बरोबर आहे. आता आपण हा मार्ग काढलाय. हे बघा काय आहे की तुम्ही काही गोष्टी मांडल्या, आम्ही काही गोष्टी मांडल्या, आमच्या काही लिमिटेशन आहेत, तुमच्या लिमिटेशन आहेत. पब्लिक लाईफ आहे, माझं पोलीस लाईफ आहे, बरोबर आहे.
साहेब बोलू का एक दोन मिनिटं? साहेब सोळा आणि तेवीस तुम्ही दिली शंभर टक्के मान्य आहे, पण खरोखर साहेब की म्हणजे तुम्हाला मी बघा पुढच्या वेळी तुमच्या शब्दापलीकडे कुठलं गणेश मंडळ जाणार नाही.
नाही नाही ऐका, बरोबर आहे. गेले दोन तारखेला आमच्यातर्फे परवानगी, उरलेल्या दिवशी जर तक्रार आली नाही, फार व्यवस्थित झालं तर आमचा काही प्रॉब्लेम नाही. We are not going to register unnecessary offences.
शक्यतो साहेब पाच दिवस आम्हाला ही द्या.
नाही परवानगी
खरं एकतर सगळ्या गणेश भक्तांकडनं साहेबांचं अभिनंदन. कृपया जोरदार टाळ्या साहेबांसाठी, कारण की साहेब जेन्युइनली सांगतो, तुम्ही जर ती भूमिका घेतली ती खरोखर आमच्या गणेश मंडळाला ऍक्च्युली पहिल्या स्टार्टिंगला वाईट वाटलं की तुम्ही दोनच दिवस दिले, परंतु ज्या नंतर तुम्ही बोला की सहा दिवस जे आपण दिलेले सगळ्या मंडळांनी ठरवून त्याच्यात आम्ही ग्वाही देतो की तिथं अनुचित प्रकार आमच्याकडनंही काही घडणार नाही किंवा चुकीच्या पद्धतीने वागणूक होणार नाही, तर आपण देखील गुन्हे त्याच्यावर दाखल करू नका.
कुठे ते
त्यामुळे त्या सहा दिवशी पण अशी परमिशन आपण दिली असं आम्ही समजतोय.
ऐका, सामाजिक माझं माझं ऐकून घ्या.
सांगतील ना.
बघा, प्रश्न असा आहे की इथे म्हणजे ॲज अ पोलीस ऑफिसर जेव्हा असतो तेव्हा आम्ही आन्सरेबल असतो कुठेतरी, बरोबर आहे ना. असं नाही की एस पी झाला म्हणजे तो काय ठरवेल की असं नाही काय. आता बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यात काही वरिष्ठांच्या सूचना असतात, त्यामुळे आम्ही हा मार्ग धरला की दोन दिवशी तर आम्ही परवानगी, जे परवानगी आमचे अधिकारी म्हणत होते आम्ही देतच नाही, तर आम्ही देतोय, आगमनाला परवानगी देतोय दोन तारखांना या. म्हणजे काय होईल, माझी काय आयडिया आहे की ॲटलिस्ट पुढच्या वेळेला तुम्हाला लक्षात येईल की या दोन तारखा डिक्लेअर होतात, अजून सातचं पाच वर येईल, चार वर येईल. शेवटी जेवढे कमी दिवस आणि जेवढ्या शिस्तबद्ध मिरवणुका तेवढं चांगलं की नाही. आता दुसरा प्रश्न तेवढंच आपली जबाबदारी सांगू इच्छितो की जेवढं या मिरवणुकांना एक स्वरूप लागेल, एका बाजूने येणं आणि दुसरं जाणं, थोडंसं काय आहे हे बघा की प्रत्येकाला वाटतं की माझं हे मागच्या वर्षी मी असं करत होतो, परंपरा तर आहेच, पण परंपरेबद्दल आपल्याकडे नवताही आहे ना.
आपल्याच मराठीत परंपरा शब्दाबरोबर नवताही शब्द आहे ना, तो एकत्र जातो, परंपरा आणि नवता असं मी जेव्हा मराठी लिटरेचर बघतो नेहमी एकत्र बोलायचो आम्ही. नवता का म्हणून तर आपण बदल आहेत ना. आता डॉल्बी हे काय शंभर वर्षापूर्वी होतं का? नव्हतं. पण आता आपण अकोमोडेट केलं ना, दोन प्लस दोन का होईना, चार प्लस चार का होईना, पण आता डॉल्बी या सिस्टीम नावाचा प्रकार पहिला शंभर वर्षापूर्वी नव्हता ना.
हो,
बट आता आपण आलो, आपला तो कल्चरचा पार्ट बनला, काय गत्यंतर नाही.
नव्हतं.
पण मग कुठेतरी तो बरं नॉईज पोल्युशन ऍक्ट जर एकदम स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन कोणातर्फे होतंय का? नाही होत. ते का होत नाही तर आपल्याला माहिती आहे की शेवटी हा जो आपले म्हणजे भारतीय भारताचे जे सण आहेत तेच मुळात आनंद आणि गाणं म्हणणं आणि असे आहेत, बरोबर आहे ना हिंदू धर्मातले. या सगळ्यांचा तो हे होतोय. मला वाटतं ह्या जे काय गोष्टी बोलायच्या होत्या त्या मला वाटत नाही काय राहिलेल्या आता. बाकी तर म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तुमचं सहकार्य आहे. सुदैवाने दुसरे इश्यू जे इतर शहरांमध्ये मी काम करताना मला आढळले, ज्याला आपण इतर भांडणं, इतर कम्युनल, हा इश्यूच नाही. ते सर्वात महत्त्वाचा जर साताराचा काय गौरव असेल तर तो आहे. जे इतर ठीक आहे तुम्हाला कदाचित माहिती नसेल, पण आमच्याकडे मग त्या वेगळ्या प्रकारच्या मिटिंगा, वेगळे इश्यूज तुम्हाला लक्षात आलं. अशा प्रकारचे Satara शहरात इश्यूज नाही आणि असे फार एवढ्या मोठ्या लेवलचे कमी गणेश मंडळ आहेत जिथे असे इश्यूज उरलेलेच नाही. जे आहेत ते प्रशासन आणि याचे काही थोडे बाबा रोड, खड्डे, ठीक आहे ना, ते ते आम्हाला सुधारणा करणं गरजेचं आहे तशा. आणि एक माझं एक फक्त मला वाटतं सी ओ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी बोलतो की त्यांनी गोडोली कल्याणी शाळेसमोर तलाव.